रस्ता नसल्याने गर्भवती महिलेचे झाले हाल. मुरबाड तालुक्यात दसई परिसरात घडली घटना. गर्भवती महिलेचा बांबूच्या डोळीतून जीवघेणा प्रवास. दसई ओजिवले कातकरी वाडीला जाण्यासाठी रस्ताच नाही. आत्ताच्या घडीला एक मोठी ब्रेकिंग मुरबाड तालुक्यातून येत आहे. मुरबाड तालुक्यात रस्ता नसल्याने गर्भवती महिलेला बांबूच्या डोलीतून जीवघेणा प्रवास करण्याची वेळ आली. मुरबाड दसई ओजिवले या कातकरी वाडीत जाण्यासाठी रस्ता नसल्याने गर्भवती महिलेला प्रसूतीसाठी बांबूच्या झोलीतून आरोग्य केंद्रात जाण्यासाठी प्रवास करावा लागला. चित्रा जाधव ही महिला माहेरी प्रसूतीसाठी ओजिवली या कातकरी वाडीत आली होती. प्रसूती वेदना सुरू झाल्याने तिला प्राथमिक आरोग्य केंद्र येथे नेण्यासाठी रुग्णवाहिका आली, मात्र कातकरी पाड्यापर्यंत जाण्यासाठी रस्ता नसल्याने तिला काही अंतरापर्यंत बांबूची डोळी करून रुग्णवाहिकेपर्यंत नेण्यात आले. त्यानंतर तिची प्राथमिक आरोग्य केंद्रात सुखरूप प्रसूती झाली. मात्र या घटनेने मुरबाड तालुक्यात आजही आदिवासी वाडी वस्तीवर रस्ता नसल्याने आदिवासी बांधवांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असल्याचे चित्र समोर आले.